नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज एक मे दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओ सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव ब आवक आली आहे पाच क्विंटल, किमान दर तीन हजार रुपये, कमाल दर चार हजार दोनशे एकावन्न रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार सहाशे पंचवीस रुपये. पुढील बाजार समिती भोकर, आवक आली आहे अकरा क्विंटल, किमान दर चार हजार पंचवीस रुपये, कमाल दर चार हजार शंभर रुपये, सर्वसाधारण चार हजार बासष्ट रुपये जात आहे पिवळा सोयाबीन. पुढील बाजार समिती हिंगोली, आवक आली एक हजार क्विंटल, किमान दर तीन हजार सातशे पन्नास रुपये, कमाल दर चार हजार दोनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर चार हजार रुपये जात आहे लोकल सोयाबीन. पुढील बाजार समिती मानोरा, आवक आली पंच्याहत्तर क्विंटल, किमान दर चार हजार शंभर रुपये, कमाल दर चार हजार तीनशे नव्याण्णव रुपये, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे ऐंशी रुपये.